रामकृष्ण हरी, जय शिवराय. मी पुरुषोत्तम दादा पाटील, अ, कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार. बिग बॉस मराठीच्या घरात आपण मला पाहिलं. अ, नुकताच माझा प्रवास अ, इथला संपलेला आहे अ, आणि त्याच काही आठवणी घेऊन मी आपल्याशी गप्पा मारणार आहे.
अ, दादा, पहिले तर कसे आहे?
मी खूप छान आहे.
अ, पहिल्याच आठवड्यात तुम्ही घराबाहेर पडलात, अपेक्षित होतं का की एवढ्या लवकर तुम्ही घराबाहेर?
अपेक्षित नव्हतं, पण आता जे वास्तव आहे ते स्वीकारतोय.
अ, अ, तुम्हाला असं वाटतं की अ, प्रेक्षकांनी वोट कमी दिली, अ, तर त्याच्या मागे नक्की काय रिझन असू शकते?
नाही, मला नाही वाटत अ, प्रेक्षकांनी मला वोट कमी दिलेत अ, आणि मला त्याचा जे जो प्रतिसाद दिलाय अ, तोच प्रतिसाद माझ्यासाठी खूप आहे. इतकाही मी प्रतिसाद अपेक्षित धरला नव्हता, कारण की माझं क्षेत्र वेगळं पडतं, पण तरी देखील संपूर्ण महाराष्ट्राने माझ्यावर प्रेम केलं, हेच माझ्यासाठी खूप आहे.
अ, दादा, तुम्ही खरंच खूप कमी अ, काळानंतर, म्हणजे कमी काळातच अ, घराबाहेर पडलात, पण तुम्हाला असं वाटतंय का की अ, मी घराबाहेर पडलो नसतो तर हा हा सदस्य घराबाहेर झाला असता, कारण तुम्हाला खेळायचं अजून होतंच?
नाही, मला खेळायचं होतंच. तसंही अ, मला मी त्या घरातला वावर समजून घेता घेताच आठवडा झाला. अ, पण मला आणि योगिताताई आम्हाला दोघांना थोडासा हा प्रवास समजायला वेळ लागला असं मला वाटतं. तर मी घराबाहेर आलो नसतो तर कदाचित योगिताताई घराबाहेर आली असती असं.
अ, तुमच्या मते या घरातील टॉप फाय कोण असू शकतात?
टॉप फाय म्हटलं तर अभिजित सावंत, अ, धनंजय दादा, अ, निकी आहे त्याच्यामध्ये, मी तिच्याकडे त्या पद्धतीने पाहतोय. अ, वैभव एक आहे अ, की जो गेम पुढे जाऊन जिंकू शकतो. आणि अ, अजून एक महत्वाचं म्हणजे अ, मला सूरजच्या स्वभावामुळे तो टॉप फाईव्ह मध्ये येईल असं मला वाटतंय.
ओके, अ, दादा, नॉमिनेशन जेव्हा टास्क झाला तेव्हा तुम्हाला नॉमिनेट करण्यात आलं, तुमच्यावरती तोफ टाकण्यात आली, सो ते तुम्हाला अपेक्षित होतं का?
हम्म.
कारण अ, ते दिसताना चित्र वेगळं दिसत होतं.
नाही, मला अपेक्षित नव्हतंच आणि ते मला पटलेलंही नाहीये. पण आता त्यावेळेस त्या गोष्टी घडल्या. अरबाजनी ज्या पद्धतीने तो तिथं निखिलला विचारतोय की बाबा अं, मी तुला सेव्ह केलं तर तू मला सेव्ह करशील का? म्हणजे हा गेम नाहीच ना, म्हणजे मी तुला वाचव, तू मला वाचवतो. अरे तुझ्या डोक्यात आहे तर तू बोल ना, डायरेक्ट बोल ना की ह्यांना नॉमिनेट करतोय, तिथं तू कशाला ह्या पद्धतीने मागतो? तर ते मला वाटतं चुकीचंच आहे ते.
अ, पुरुषोत्तम दादा, जायच्या आधी असं काही प्लॅनिंग केलं होतं का की आपल्याला घरात जाऊन असं असं खेळायचंय किंवा असं प्लॅन?
नाही, घरामध्ये वावर करायचा आहे, घर समजावून घ्यायचंय, घरातली लोक समजावून घ्यायची आणि जे टास्क असतील त्याच्यात डेडिकेशननी खेळायचा, हाच एक विचार होता.
सगळ्यात कमी वेळात मैत्री कोणाशी सगळ्यात चांगली झाली?
कमी वेळेत सगळ्यात जास्त मैत्री चांगली झाली ती डीपी दादाशी आणि पॅडी दादाशी.
अ, एक त्यांच्यातल्या अशा क्वालिटी जे तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतात?
डीपी दादा बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, भयंकर करमणूक करतो तो. म्हणजे कितीही प्रसंग कोणताही असू दे, तिथं त्याची ती जी लोकांना हसवण्याची कला आहे ती देवाने त्याच्यावर कृपा केलेली आहे, त्यामुळं तो हा हसतं खेळतं वातावरण ठेवतो. त्याच्यातला तो जो हजरजबाबीपणा आहे तो मला खूप आवडतो. आणि पॅडी दादा खूप समजूतदार आहेत, खूप प्रेमळ आहेत.
अ, भाऊच्या धक्क्यावरती.
तुम्हाला जे मेडल घालण्यात आलं त्याबद्दल काय सांगाल?
हा.
ते अपेक्षित होतं का ते मेडल तुम्हाला?
नाही, मला घातलंच नाही मेडल कोणतं.
ओके. अं, काही नावं आहेत, सो त्यांचा स्वभाव कसा आहे ते तुम्हाला सांगायचं आहे.
हम्म.
धनंजय पवार,
धनंजय पवार हजर हजरजबाबीपणा आणि बहुआयामी व्यक्तिमत्व आहे.
त्यांना काय सल्ला तुम्ही देऊ शकता?
त्यांना मी सल्ला म्हणेल, डीपी दादा आता विनोद कमी कर आणि प्रॉपर गेम खेळ. थोडासा राग पण येऊ दे तुला, काही हरकत नाहीये. तिथे त्या घरात तुझ्या विनोदी बुद्धीचं तू दर्शन घडवतोय, तुझ्या गेमचं दर्शन घडव, म्हणजे तूच ही ट्रॉफी घेऊन येशील आणि सगळ्यांना तू शांत करशील असं मला वाटतंय. कारण की तुझं स्वप्न आहे की या घरात मी मी ट्रॉफी घेऊन जाणार आणि घरातल्या लाईटी मी बंद करणार, तर तू नक्कीच ते करशील असं मला वाटतं.
सूरज चव्हाण,
सूरज चव्हाण खूप भोळा आहे, खूप प्रेमळ आहे, तर त्यांनी गेम समजून घ्यावा आणि त्या पद्धतीने खेळावं, एवढंच आहे. जरी तू भावा तू नाही तुला गेम जरी कळला नसला तरी तू महाराष्ट्राच्या प्रत्येक मनामध्ये घर केलेलं आहे, बुक्कीत टेंगुळ गोलीगत धोका, <laughs> त्यामुळे काय अडचणच नाहीये, तू तसंही विनरच आहेस भावा.
वर्षाताई,
वर्षाताई, वर्षा तुम्ही मोठे आहात, गोष्टी ताणू नका, सगळ्यांना समजावून सांगत जा.
अरबाज,
अरबाज जरा निकीचं ऐकणं कमी कर बाबा.
निकिता आंबे,
निकिता आंबोळी जरा अहंकार कमी कर.
जान्हवी किल्लेकर,
जान्हवी किल्लेकर तिलाही तेच सांगणं आहे, स्वतःच्या मनाने खेळ.
योगिता चव्हाण,
योगिता चव्हाण खूप प्रेमळ आहे, तिने थोडंसं इन्व्हॉल्व झालं पाहिजे आणि डोळ्यातले अश्रू कमी केले पाहिजेत.
अ, आर्या,
आर्या बालिशपणा सोड.
Ghanshyam.
Ghanshyam पुढारीपणा सोड.
Thank you so much दादा, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. दादा दादा प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you. खूप मस्त आहे बिग बॉस मधला प्रवास की जो मी अनुभवलेला आहे. तुम्ही नक्कीच बिग बॉस मराठीचा प्रवास हा नक्की पहा आणि तुमचा जो आवडता व्यक्ती आहे त्याला खूप छान पद्धतीने प्रतिसाद करा. आणि माझ्याकडून पण तुम्हाला सर्वांना प्रेमपूर्वक रामकृष्ण हरी, जय शिवराय.